वारणा शिवारे येथे बाळूमामा भंडारा उत्साहात साजरा. वारणा शिवारे येथे बाळूमामा भंडारा उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये हजारो संख्येने भाविक सहभागी झाले होते. यामध्ये पालखी सोहळा व महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. जवळपासच्या गावातून आलेल्या महिला या पदयात्रा काढत असतात व मंदिरामध्ये भजन, कीर्तन, धनगरी ढोल अशा प्रकारे कार्यक्रम पार पडत असतो. दर अमावस्येला अनेक असे अनेक कार्यक्रम घेतले जातात. बाहेरून आलेल्या भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था म्हणून मोठमोठे स्टॉल देखील मांडलेले असतात. त्यामध्ये चिरमुरे, चायनीज, आईस्क्रीम, घरी घेऊन जाण्यासाठी मिळणारा प्रसाद असे अनेक प्रकारचे स्टॉल लागलेले पाहायला मिळतात. भाविक दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून बाळूमामा ट्रस्ट यांच्यामार्फत सिक्युरिटी गार्ड देखील पुरवण्यात आले. इथे येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था व महाप्रसाद घेण्याकरिता जाण्यासाठी व्यवस्था चांगल्या प्रमाणात केलेली असते. पिण्याचे पाणी हे देखील शुद्धीकरण करण्याचं काम आरोग्य विभाग करतं व इथे येणाऱ्या भाविकांसाठी अतिशय सुसज्ज व चांगलं वातावरण पाहावयास मिळतं. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.